बोलवा मग तिला, फोन देऊन टाकतो आणि जातो मग आम्ही.
बेटा चिंगचॉंग, बेटा चिंगचॉंग, इकडे ये. वाव, नवरीचं नाव भारी आहे, चिंगचॉंग. हा, तिच्या मायनं ठेवेले तिचं नाव, तिची माय चायनाची आहे ना. पाहुणे हो, लंबा हात मारला हो तुम्ही, डायरेक्ट चायना. कोरोनाचं बियाणं तुम्हीच आणलं होतं वाटतं भारतात. अय खुळखुळ्या, सॅनिटायझर ना आंघोळ करून आणली होती मी माया बायकोची.
चांगलं नाव आहे चिंगचॉंग, आवडलं आपल्याला.
ही स्पेलिंग आहे ती तुला तुझ्या बायकोच्या नावाची?
मग.
सांग बर का.
इंग्रजांना आपल्या भारताला किती लुटलं, म्हणून मी त्याची भाषा बोलत नाही.
राव दे फेकूचंद, ही स्पेलिंग येतच नाही ते सांग. बेटा चिंगचॉंग, घे हिसकून जवाय बाकडून फोन.
फोन नवा आहे का सेकंड हँड आहे? नवा आहे रे साल्या, पैशाची कमी आहे का आपल्याकडे? फोन चालू करून देऊ का, जमत तुला? ओ दाजी, आम्ही मनगटाने शंभूर नाही पुसत, जमता आम्हाला फोन चालू करणं. तिकडे मरणा बाळा, तू कशाला डोकं खवरायला? मी आज रात्री आठ वाजता फोन करीन तुला. ओ दाजी, आठ वाजता फोन नका करू, मग गेम खेळाचा टाइम येतो. तो हा गेम खेळाचा आणि मग फोन करायचा काय संबंध आहे? अहो, मला ह्याच फोन मध्ये गेम खेळणार ना. अरे येड्या, या फोनला हात नाही लावायचा. मी माझ्या बायकोला फोन दिल हो, तुला नाही द्याल.